नमस्कार, Chidvilas Studioच्या कैवल्ययात्री या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. या विशेष सिरीजमध्ये वारी या विषयावर आपण बोलत आहोत. मागच्या माझ्या काही वर्षांच्या वारीच्या अनुभवातून मला उलगडलेले वारीचे विविध पैलू मी या सिरीजमधून मांडण्याचा प्रयत्न करतोय. वारीमधून आपल्याला काय काय शिकायला मिळतं आणि आपला व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी वारीचा प्रत्येक घटक कसा महत्त्वाचा असतो हे आपण समजून घेत आहोत. एक समृद्ध आयुष्य जगण्यासाठी वारीचा प्रत्येक घटक आपल्याला काही ना काहीतरी शिकवतो. मागच्या भागात आपण पहिले दोन मुद्दे समजून घेतले होते, ते म्हणजे सेल्फ अवेअरनेस आणि सगळ्यात महत्त्वाचं डिसिजन मेकिंग, म्हणजेच स्वतःला ओळखणं आणि आपली निर्णय क्षमता. या दोन मुद्द्यांवर आपण चर्चा केली होती. आजच्या भागात असाच एक नवीन मुद्दा, एक नवीन पैलू आपण समजून घेऊया. मित्रांनो, वारीचं प्रस्थान होण्यापूर्वी जाऊ की नको, होईल की नाही, जमेल की नाही असे अनेक प्रश्न असतात. पण आपण जेव्हा स्वतःच्या क्षमता ओळखून निघण्याचा निर्णय घेतो ना, तेव्हा आपलं प्रस्थान होतं, म्हणजे प्रारंभ होतो. खरं तर ही प्रवासाची सुरुवात करताना आपल्याला एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची असते, ती म्हणजे वारी प्रत्येक क्षणाला आपल्याला काहीतरी शिकवणार आहे आणि त्या शिकण्याच्या मानसिकतेनेच जायचं. अगदी आध्यात्मिक दृष्टीने सांगायचं झालं तर विठ्ठल या प्रवासात आपल्या सोबत असतो, ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. वारीला सुरुवात केल्यानंतर आपल्यासोबत समाजाच्या विविध स्तरातील लोक चालत असतात. म्हणजे कुणी शेतकरी असतो, कुणी कामगार असतो, कुणी बागायतदार असतो, कुणी कारखानदार असतो, कुणी एखादा रिटायर्ड अधिकारी असतो, कुणी कलाकार असतो, कुणी प्राध्यापक, तर कुणी अगदी दोन वेळची खाण्याची भ्रांत असलेला एखादा गरीब बिचारा पण असतो. पण या प्रवासात सर्वजण समानच असतात. वारीला आपली सुरुवात होते तेव्हाच आपल्याला हे लक्षात येतं की इथे सर्वजण समान आहेत. प्रत्येक जण इथे एकमेकांना माऊली म्हणूनच संबोधत असतो. समोरची व्यक्ती लहान असो, मोठी असो, कोणीही असो, प्रत्येक जण एकमेकांना माऊली असंच म्हणतात. चालताना सर्वजण सोबतच चालतात, जेवताना सोबत जेवतात, मुक्कामाला विसाव्याला सगळेजण सोबतच असतात. माऊली म्हणत कायम एकमेकांच्या सोबत राहतात. हे पूर्ण प्रवासात कायम असंच असतं. मग विविध भागातून आलेल्या, विविध पार्श्वभूमी असलेल्या, विविध अनुभव असलेल्या प्रत्येकासोबत आपला संवाद अगदी सहजतेने होतो. माऊली या एका शब्दाने समोरचा अनोळखी राहत नाही.
माऊली म्हणून एकमेकांसोबत सहज गप्पा मारणे, एकमेकांबद्दल जाणून घेणे, एकमेकांचे अनुभव सहजतेने शेअर करणे, हे सगळं अगदी इतकं सहज घडत असतं. म्हणजे एखादे 90 वर्षांचे वयस्कर आजोबा त्यांचं आयुष्यभराचे अनेक अनुभव सहजतेने एखाद्या विशीतल्या मुलाला समजावून सांगत असतात. एखाद्या गरीब घरातली वयस्कर काकू त्यांचे अनुभव शहरातल्या सुखवस्तू कुटुंबातील महिलेला सहजतेने सांगत असतात. मग या सगळ्या प्रवासात अनेक गोष्टी उलगडत जातात ज्या आपल्याला खूप काही शिकवून जातात. म्हणजे एखाद्या पुस्तकातून एखादी गोष्ट वाचणं आणि तीच गोष्ट एखाद्या अनुभवी व्यक्तीकडून ऐकणं, समजून घेणं यामध्ये खूप फरक असतो. या प्रवासात वेगवेगळ्या क्षेत्रातील, वयोगटातील, वेगवेगळ्या पार्श्वभूमी असलेल्या लोकांसोबत चालणं, राहणं, बोलणं हे आपल्याला खूप काही शिकवत राहतं, नवनवीन अनुभव देत राहतं. वारीचा हा प्रत्येक क्षण आपल्याला समृद्ध करत राहतो. आता हीच गोष्ट आपल्या रोजच्या जगण्याला सहज लागू होते. म्हणजे अनेकदा आपण आपल्या कामांच्या किंवा करिअरच्या प्रवासात इतके स्वतःमध्येच गुंतलेलो असतो ना की समाजातल्या किंवा अवतीभोवतीच्या अनेक घटकांसोबत आपला म्हणावा तसा संवाद होत नाही. आयुष्यात Social skills खूप महत्वाचे असतात, हो ना? म्हणजे समाजातील विविध पार्श्वभूमी, अनुभव असलेल्या लोकांसोबत संवाद साधणं हे आपल्या स्वतःसाठी, वैयक्तिक विकासासाठी खरंच गरजेचं असतं. समाजातल्या विविध स्तरातल्या लोकांसोबत वागावं कसं, बोलावं कसं, माणसं कशी जोडावी, कोणत्या क्षणी कसं वागावं, कोणत्या परिस्थितीमध्ये काय करावं, हे समजण्यासाठी या सोशल स्किल्सची गरज आपल्या आयुष्य चांगलं होण्यासाठी असते आणि त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आपल्या अवतीभोवती आपण अनेकदा अशा काही व्यक्ती बघतो की ज्यांना चार लोकात कसं वागावं, काय बोलावं हे समजत नाही. एखाद्या परिस्थितीत छोट्याशा गोष्टीने सुद्धा हे लोक खूप घाबरून गेलेले किंवा कन्फ्यूज झालेले दिसतात. म्हणजे कोणत्या प्रसंगी कुणाशी काय बोलावं किंवा कसं वागावं हे समजतच नाही. अशा व्यक्तींना आपण बघत असतो. जर आपलं सोशल स्किल डेव्हलप झालेले असतील, social skills डेव्हलप झालेले असतील तर आपण एकलकोंडे होत नाही. आयुष्यात अनेक गोष्टी साध्य करू शकतो किंवा छोट्याशा संकटाला सुद्धा अगदी सहजतेने सामोरे जाऊ शकतो. म्हणूनच आजकाल खूप ठरवून Social skills शिकण्याचा किंवा ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न करताना अनेक जण दिसतात. पण आपल्या वारीने शेकडो वर्षांपासून Social skills development अगदी सहज उपलब्ध करून दिलेली आहे.
ते आपण सहज आत्मसात करू शकतो. हाच तर आहे वारीचा तिसरा महत्त्वाचा पाठ. वारीप्रमाणेच जगण्याचा प्रवास आनंददायी करायचा असेल तर Social Skills विकसित केलेच पाहिजेत. आनंदाचे गीत वारी, जगण्याची रीत वारी. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये असाच एक नवीन मुद्दा, एक नवीन पैलू समजून घेण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.